नमस्कार. अभिजितने सर्व चॅनल्सवर न्यूज दिलेली असते. ती न्यूज बघून आकाश, भूमी, आजी सर्वांनाच धक्का बसतो. आजी तर चक्कर येऊन पडते, कारण तिच्या मुलालाच म्हणजेच आकाशच्या वडिलांना सर्वजण दोषी ठरवत असतात. हे सगळं त्यांच्यामुळेच झालं आहे, म्हणून अशी रागिणी पटवर्धन वागली असेल, अशा सर्वत्र बातम्या ऐकून आजीला, आकाशला, भूमीला धक्का बसतो. भूमी विचार करते, नक्की हे कोणी केलं असेल, अशा बातम्या कोणी दिल्या असेल न्यूज चॅनलला. तेव्हा लगेच मनू म्हणते, अजून कोण देणार? तेव्हा भूमी म्हणते, म्हणजे मनू तुला काय म्हणायचंय, अभिजित पौर्णिमा? तेव्हा अथर्व म्हणतो, हो भूमिताई, असं अभिजित दादा करू शकतो, हे नक्कीच त्याचंच काम असणार. आता मात्र भूमीला खूपच राग येतो. इकडे अभिजित त्या बातम्या ऐकून खूपच हसत असतो. तेव्हा पौर्णिमा म्हणते, स्वतःच्याच घराची इब्रत घालून हा माणूस काय हसतोय, मला तेच समजत नाही. शेवटी न राहून पौर्णिमा अभिजितला विचारते, तुम्ही अशी न्यूज चॅनलला का न्यूज दिलीत? अहो सर्वत्र आपल्या घराण्याचीच इज्जत जाते ना. तेव्हा अभिजित म्हणतो, मूर्ख आहेस तू, तुला नाही कळत. अगं आता आपल्या आईची तर गेली आहे, मग आकाश आणि आकाशच्या वडिलांची तरी का ठेवायची आपण इज्जत? त्यांची सुद्धा इज्जत आपण घालवायची. आता हा व्हिडिओ बघून ना आकाश आणि भूमीला चांगलाच धक्का बसला असेल. त्यांना सुद्धा कळेल की अभिजित पटवर्धन काही कमी नाही. राजाराम काकांना सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. कुणी अशी न्यूज दिली असेल? तेव्हा सर्वजण विचार करत असतात. भूमी बाहेर येते आणि म्हणते, अजून कोण देणार? न्यूज देणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आपल्याच घरातील आहे, अभिजित, अभिजित पटवर्धन. आता मात्र आकाशला खूपच राग येतो. आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आकाश म्हणतो, आता या अभिजितला मी सोडणार नाही. माझ्या हयात नसलेल्या बाबांवर दोष देऊन मोकळा झाला का हा? लाज नाही वाटत त्याला असं? आजी म्हणते, नाही, पण माझा मुलगा असा नव्हता, दुसऱ्यांना त्यांनी कधीच फसवलं नाही. आकाश म्हणतो, हो मला माहीत होते माझे बाबा कसे होते, मी सोडणार नाही त्या अभिजितला, येऊ दे आता. तेवढ्यात अभिजित आणि पौर्णिमा घरी येतात. अभिजित आल्या आल्या आकाश त्याच्या अंगावर धावून जातो आणि त्याला चांगल्या सनसनीत चार पाच कानाखाली देतो. त्यानंतर अभिजित राजाराम काकांना म्हणतो, बाबा बाबा बघा आकाश माझ्यावर कसा धावून आला आणि मला कसं त्याने मारलं. तेवढ्यात राजाराम काका काही न बोलता अजून त्याच्या चार पाच कानाखाली देतात. ते बघून अभिजित पौर्णिमा हादरतात. अभिजित मनात म्हणतो, आप-, आता बाबा संतापले आहेत, काही बोलून फायदा नाही. तेव्हा राजाराम काका म्हणतात, अरे हे आधीच करायला पाहिजे होतं. तुम्ही लोकांनी, तू आणि रागिणीने मिळून आकाश भूमीला काय कमी त्रास नाही दिला आहे, खूप त्रास दिलात. अरे ते नेहमीच तुमचा विचार करत आले, तुमच्या भल्याचा विचार करत आले, त्यांची बाजू सत्याची आहे, तरीसुद्धा आता त्याच्या हयात नसलेल्या वडिलांवर तू आरोप करतोस, त्यांना दोषी ठरवतोस. अरे लाज नाही वाटत का तुला असं करायला? तुझी आईच दोषी आहे, तिनेच सगळं केलं आहे. आकाशच्या वडिलांची यात काहीही चूक नाहीये. आकाशच्या वडिलांना तुझ्या आईनेच फसवलं आहे, म्हणून ती आता तिच्या पापाची शिक्षा भोगते. पण अभिजीत, तू असं करू नकोस. तू तरी चांगल्या मार्गावर ये, नाहीतर तुझी सुद्धा अवस्था रागिणीसारखी व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा आकाश पुढे येतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाबांवर आरोप करण्याची? तू होतास का तेव्हा? नाही ना? मग का का तू माझ्या बाबांवर आरोप केलेस? आत्ताच्या आत्ता आजीची माफी माग. असं म्हणून आकाश हा अभिजीतला आजीच्या पायावर ढकलून देतो आणि म्हणतो, आजी मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मी अशी बातमी नको द्यायला पाहिजे होती. आजीसुद्धा अभिजीतचं कानपाड फोडते आणि म्हणते, अरे तुझी आईच त्याच लायकीची आहे आणि सगळा दोष तू तुझ्या मामावर देऊन काय मोकळा होतोस? अरे खरंच तुझा मामा खूप चांगला होता, तुझ्या आईनेच त्याला फसवलं आहे. अभिजीत पौर्णिमा खाली मान घालून उभे असतात. आकाश अभिजीतची कॉलर पकडतो आणि म्हणतो, इथून पुढे इथून पुढे जर तू या घरच्यांच्या विरोधात गेलास, काहीही चुकीचं केलास ना, तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल. तुझा सुद्धा बोजा बिस्तारा मी बाहेर फेकून देईन, तुला सुद्धा इथून हाकलून देईन. आता आकाश चिडलेला आहे आणि अभिजीत शांतपणे सगळं ऐकून घेत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.